ट्वेंटी ट्वेंटी भजन म्हणजे विषयाला धरून केलेली मार्मिक बतावणी परमपूज्य आईवडील कैलासोसी मीना आत्माराम अमृत सावंत देसाई बुवा साई नाय देसाई ह्याच्यासाठी देसा शिक्षण व्हायला लागतं लक्षात घ्या यांच्या स्मरणार्थ भजन मंडळास माझ्यासाठी दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषक देसाई साहेबांनी दिलेलं आहे माझ्या मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करतोय क्लास वन ऑफिसर ते देसाई साहेब आहेत ते क्लास वन ऑफिसर आहेत आणि ते रिटायर्ड झाले बोरिलो राहतात कुठेही भजन असलं माझं तरी ते विनोद चव्हाण बोल किंवा आपलं कोण आहेत तरी पण जास्तीत जास्त येण्याचा प्रयत्न करतात खूप बोनी छान सुरुवात केलेली आहे म्हणे गुंडू सावंत बुवा काय आहे की बोलले नाही मग गुंडू सावंत बुवा बोलला नसल्यानंतर कुठल्या बुआची हिंमत सुद्धा होत नाही गुंडू सावंतला बोलण्याची ही गुंडू सावंत बुवाची ताकद आहे लक्षात घ्या सन्माननीय प्रकाश घवाळे नालासोपारा नाला नालासोपारा कोकणची लोककला नमन शक्ती तुरा दशव नमन शक्ती तुरा दशावतार भजन डबलवारी कीर्तन यांच्याकडून प्रकाश गवाळे यांच्याकडून माझ्यासाठी एकशे एक, एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे स्वागत करतोय नमस्कार नितीन केशन साव नितीन केशव सावंत सावंतवाळी तडोळे नोकरीनिमित्त वापी दमण आपल्या बारे आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून बघतो फ्री टाईममध्ये खूप छान आपण आध्यात्मिक थोडं बोलावं ही विनंती आपला नितीन यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे एक रुपयाचं ते आलेले आहेत सन्माननीय सुधाकर सावंत मालाड डोंगरी मला डोंगरी यांच्याकडून माझ्यासाठी गुगल पेच्या माध्यमातून पाचशे रुपयाचं पारतोषक आलेलं आहे सन्माननीय सुनील चिंदरकर मुक्काम पोस्ट चिंदर आचरा यांचकडून शंभर रुपये आणि गोपाळ सावंत कुडाळ वर्धे यांचकडून शंभर असो प्रत्येकी शंभर शंभर रुपयाचं पारतोषक आलेलं आहे त्याचप्रमाणे कैलासवासी शिवराम सावंत कैलासवासी पुरुषोत्तम सावंत आप्पा वर्धे कुडाळ यांचे जावई महादेव बापू सावंत पत्ता मोरारजी मी म्हाडा संकुल रूम नंबर नऊशे सात नव्वा मजला एक बी यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे रुपयाचं पाडवू शकलेलं आहे मंडळाच्या वतीने स्वागत करतो धन्यवाद धन्यवाद बरा झाला तुम्ही पाचशेची नोट दिलात ती माका खरं आणतं आहे व यांचे मित्रपरिवार सगळे इले आहेत आज मोठ्या मोठ्या मुद्द्यावर आहेत आणि हो माणूस डावी नापास झालो त्यावेळी शाळेत मित्र मोठ्या पोस्टवर गेले आणि ते बिचारे इथे हजर आहेत पोलीस दलातील सगळे आहेत त्यांना पण माझा सलाम आहे एक सुंदर गाणं म्हटलं कुठलं तरी एक देशासाठी गाणं म्हटलं आणि म्हणाले मी देशाच्या हितासाठी बरोबर ना विश्वाच्या हा देशाच्या हितासाठी विश्वासाठी मी प्रार्थना करतोय म्हणून तुम्ही गाणं घेतलं खूप छान गाणं घेतलं अरे वा क्या बात आहे बरोबर ना गाणं घेतलं जेवढे सिंधुदुर्गात आहेत जेवढे सिंधुदुर्गात आहेत त्याच्यापैकी विश्वाची प्रार्थनासाठी गाणं म्हणणार तू एकटो तू देवा शपथ सांगतोय सलाम माझो सलाम नाही खरं सांगतो विश्वा म्हणजे आपला स्वतःचा सोयी सोडून देशासाठी लोकांसाठी प्रार्थना करणार आता जे पैसे सगळे गावले ते जाताना दान करून जावं कोणाकडे हा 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 साला साला काढूसाठीच बोलतोय मी साला हिंमत ना साला काढूची बोगी ना आणि टायमिंग होय घड्याळचं टायमिंग समजता तुमका त्रेपन्न मिनटं म्हणजे साऊंड लावल्यापासून तुम्ही त्रेपन्न मिनिटं गुवा घेता मग तुम्ही किती काढलात वेळ तुम्ही आता माझं सुरू तुम्ही भजन संपल्यानंतर बक्षीस वाचून ते वाचणं गरजेचं आहे ना हा मग त्रेपन्न मिनिटं घेतली घड्याळ गा होय राहतात घड्याळ हातात घड्या इथे चैनी जॅकेटाच्या जा बाहेर किती आहे म्हणजे माझ्याकडे पैसो वाया दाखल हय चैनी काय जॅकेटाच्या बाहेर अरे जा असं ना पैसो तुझं तुका लक्ष लावून ते आमचा काय करू तु नमस्कार बुवा श्री अंबाबाई देवालय कोकी नारकरवाडी तालुका वैभववाडी नामदार नितीश राणे यांचे समर्थक यांच्याकडून <coughs> माझ्यासाठी सुद्धा पाचशे रुपया तर पार्टी शकलेल्या मंडळाच्या वतीने स्वागत करतो धन्यवाद आणि सुरुवातीला जे गाणं घेतलं खूप म्युझिक चांगली लावली बघा चंदा सितारे बिंदिया तुम्हारे चंदा सी तारे बारात हो

मी लाकडी कडी भूसाग तू शिकारी मी भाबडा ससा तू शेरणी शिकारी मी बबडा ससाग एक फुल वा तो सके गे गवा तुला तो सके, एक फुलवा वाहतो सके I सुरुवात केली बोवानी सुद्धा आणि उगीच एखाद्याची कळ काढण्याचा काही विषय नाही आणि मला तेच बघायचं होतं प्रामाणिकपणे शेवटी डबलवारी म्हटल्यानंतर सगळ्या बाजू त्याच्यात आल्या लक्षात घ्या मनोरंजन सुद्धा करणं होतं मी जर बुवांना नाही बोललो बुवा मला नाही बोलली ना तर ती डबलवारी होऊ शकत नाही शंभर टक्के बरोबर ना आणि त्याच्यामुळे इथे वयाचा का विषय काय ना आजच्या घडीक माझे बुवा प्रतिस्पर्धी असत बरोबर ना त्यामुळे अरे तुरे विषय वगैरे कोण बुवांचे मित्र आले असतील मी पण बुवा आता चाळीस वर्ष आणि म्हणालो प्रवाहाच्या विरोधात येणारो एक तो बुवा म्हणजे हे आहे नऊ वर्षाचे असल्यापासून बुवा बाऱ्या करतायत आणि मुंबईला त्यावेळेस गावसून दुसरं कोण येणार नाही होतो म्हणून ह्या का बोलायचं म्हणजे आम, तो प्रवाहाच्या विरोधात असं तो काय विषय नाही आता पण आम आम्ही आम्ही पण येतो आता बघा स्वतःची गाडी घेऊन येलो मागच्या टायमात याने मला आणलं नाला सोपरायला खरं सांगतो आम्ही दोन्ही पोवा गाड्या घेऊन आलेलो आणि रो ऐतिसाच शायनिंग करी होतो आणि कॉलेज जो असं रोवलो आणि कराय ना पोटा सांगायचं म्हणजे वाच्या झाडात फक्त घरा सांगा फक्त आणि शायनिंग एक नंबरात शायनिंग पाय असं दाखवायचं नसतं पोहा <laughs> आणि घोडबंदरला आम्ही चहा प्यायला थांबलो नाला सोपरायला भारी ह्या कॉलेजमध्ये येऊ माणूस त्या बाजू असो बसलो आणि बनियांवर उघडो आणि चेनी बिनी अशी ठेवल्यान ते रोड स्नॅपर असतात ना बाईक स्नॅकर ते इले त्याने झुकन गाडी मारली ह्याच्यावर असा मारल्याने चामटा की नाही पटकन धरल्यान गुलामान अशी चेन रक्त बंबा झाले बंबा तशातच मग डॉक्टरकडे नेले मी या स्वतः आणि मग वारी केली पटा का केस तकले शिल्लक रावक नाही तरी पण ह्या माणसाक संबंधा नाही की ह्या शाही घायदा भुवा नाही उपयोगाचा भुवा लक्षात घ्या हे कोणाचा काय का, का, कसलं करम सांगत पण एकंदरीत आज कोट किती घातलात सांगा हय आज कोट किती घातलात घालू तू लागत लक्षात घ्या असा दुनिये ता दुनियेप्रमाणे बदलू तर लागतात वेळेच भान ठेवणार माका अजूनही बघूचा माका अजूनही बघू की गोवाची हिंमत होता काय माझी कळ काढूची तोपर्यंत मी कळ काढणार नाही मागं बघू त्रेचाळीस वर्ष भजन करतात ना करता हिंमत असतात ना हिंमत मी सांगते हिंमत माझ्या चालेज्या गजरात माका घालून पाडून गजरत नाही रोपावळीत हो फक्त एक दोन वाक्य माझ्या अंगावर जावले मग तुझी काय परिस्थिती करते ना मित्र मित, मित्र मित्र ना त्या मित्रांसाठी मी गप्प बसलेत लक्षात घ्या कारण आपल्या घरच्या लोकांमध्ये बरोबर आई वडील बहीण भाऊ त्याच्यानंतर जर कोण जवळच असेल तर तो, तो मित्र आहे लक्षात घ्या एकदा मित्रांसाठी जोरदार वाजवा आणि पारकर बुवांबद्दल मी शंभर टक्के ज्या काही गोष्टी आहेत त्या घेण्यासारख्या आहेत कासारडेमध्ये कुठेही बारी असली पारकर बुवांच्या त्यांच्या गावात तरी पण ना, ना जी बक्षीस पडतं ह्या देवाला पांडुरंगाला स्मरून सांगतोय कुठलाही बुवा कुठल्याही लेवलचा असू दे तरी पण पारकर बुवा ला जे बक्षीस पडतो तेवढा बक्षीस खेच्या बुवा पडणार नाही जोरदार जो टाळ्या वाजवा जो लक्षात घ्या आता ते खूप वर्षांनी प्रवाहाच्या विरोधात इले होते मुंबईत म्हणून सगळे मित्रमंडळी इतके दिवसाचे पैसे ठेवलेले तुमच्यावर फक्त उडं होत <laughs> बिचारे सगळे से दे देशातली सेवा से दे करतायत बरोबर ना आणि आज सव्वीस जानेवारी आहे हे या लोकांसाठी सलाम आहे आणि मित्र ह्या मित्राचं उदाहरण देताना आपण कोणाचं देतात कृष्ण सुदाम्याचं उदाहरण देतो लक्षात घ्या कृष्ण सुदामाचं उदाहरण का देतो तर श्री कृष्ण आणि सुदामा एकाच ठिकाणी गुरुदक्षिणा घ्यायला होते चांदीपणी ऋषींच्या त्या आश्रमा आश्रमामध्ये चांदीपणी ऋषींच्या आश्रमामध्ये शिक्षा घ्यायची बरोबर ना आणि एक दिवशी ती माता होती ती भिक्षा मागून अन्न गोळा करायची चार दिवस झाले भोगी मातलं होती तिला मिळालं नाही काय चौथ्या पाचव्या दिवशी कोणीतरी चणे दिले म्हणून त्या मातेने काय केलं ते चणे परमेश्वराला भोग लावायचे अगोदर खायचे कसे म्हणून झोपडीत एका कपड्यामध्ये कोटलीत बांधून ठेवले झोपी गेली त्याच रात्री कर्म धर्म सहयोगाने तिच्या त्या झोपडीमध्ये चोर घुसले चोरांनी आजूबाजूला बघितलं सोना काय मिळाक नाही म्हणून पोटली दिसली त्या पोटलीत त्यांना वाटला सोना म्हणून ती चण्याची पोटली घेऊन पळाले चोर चोर म्हणून आवाज आला समोर शांदीपणी ऋषींचा आश्रम होता त्याच्यामध्ये घुसले ती पोटली तिथेच टाकली आणि पोबारा केला सकाळी शांदीपणे ऋषींची बायको म्हणजे गुरुमाता सडा सडाळ करत होती कचरा साफ कर कचरा मारत असताना तिला चणे भेटले आणि त्याच वेळेस श्रीकृष्ण पुढे निघाला आणि त्याच्या मागे सुदामा सरपण गोळा करण्यासाठी चालले होते श्रीकृष्ण पुढे गेला त्या गुरुमातेने हाक मारली अरे सुदामा इकडे ये तुम्ही सरपण गोळा करायला तर तुम्हाला भूक लागेल तेव्हा हे चणे इथे मला मिळाले ते तुम्ही वाटेत खा ते चण्याची पोटली बघितल्यावर सुदामा विचार करतो हे की चणे इथे आले कुठून त्याने बघितलं स्वतःच्या सामर्थ्यावर तर त्याने बघितलं त्या भोगी मातेने ठेवलेले चणे चोराने पळवलेले आणि त्या भोगी माता जेव्हा चणे शोधायला गेली देवाला नैवेद्य दाखवायला तेव्हा चणे दिसले नाही म्हणून तिने एक शाप दिलेला होता की जो कोण हे चणे खाईल तो आयुष्यभर भिकारी राहील असा त्या भोगी मातेचा शाप होता हे त्या सुदाम्याने ओळखलं आता दोघांना वाटून खायला सांगितलेत गुरुमातेने हेच चणे जर विश्वाचा मालक श्री कृष्णाला दिला तर त्या भोगी मातेचा शाप खोटा ठरणार नाही तो श्रीकृष्ण सुद्धा आयुष्यभर भिकारी राहील म्हणून मित्र असणारा सुदामा दोघांच्या वाटणीचे चणे एकट्यानेच खाल्ले म्हणून आयुष्यभर सुदामा हा भिकारी राहिला लक्षात घ्या त्यामुळे या कृष्ण सुदामाच्या गोष्टी आपण नेहमी त्यांच्या मैत्रीच्या गोष्टी सांगत असतो लक्षात घ्या त्यामुळे मित्र बोणी खूप चांगली चांगली उदाहरणं दिली म्हणालो साऊंडवाल्यांका वाटता काय की कोणाच्याकडे चांगले कार्यक्रम हवेत ह्या इथे म्हणे हो हो या सोसायटीत ऑर्केस्ट्रा सुद्धा ठेवला असता किंवा अजून कार्यक्रम ठेवला पण ऑर्केस्ट्राचा आउटपुट काय असता माका सांगा म्हातारे म्हातारे सुद्धा पुढच्या लाईनीत बसणं होते आणि ऑर्केस्ट्रा संपन आपापल्या घरात जाताना म्हणणं होते हे त्या शेवटचा पर्दा हातला ना भारी ना नातला ह्याच्या मुलीकडे काय नाही मिळणार लक्षात घ्या परंतु या भजनाच्या माध्यमातून शंभर टक्के आम्ही काहीतरी देण्याचा प्रयत्न करतोय इथे प्रत्येकाने लक्षात ठेवायचं हा आहे रूपाचा ध्यानाचा अभंग तो कटेवरती हात घेऊन राहिलाय अठ्ठावीस युग झाली तरी तो कटेवरती उभा आहे कुणाची वाट बघतोय आपल्या भक्ताची भक्त पुंडलिकाची भक्त पुंडलिक कोण आई बापाच्या गळ्यात जरी बायको खांद्यावर घेऊन पुरणारा भक्त पुंडलिक आई वडिलांची महती कळल्यावर आपल्या आई वडिलांच्या सेवेमध्ये एवढा गर्क झालाय कि साक्षात पांडुरंगाला त्याला विठेवरती उभा केलाय याचा अर्थ आपल्या आई वडिलांची सेवा संपलेली नाही हे या भजनाच्या माध्यमातून सांगायचंय हे कलियुग आहे मायबाप प्रेक्षक सत्य कधीच सांगत नाही की मी सत्य परंतु खोट्याला दावा करावा लागतो सत्य कधीच सांगत नाही मी सत्य आहे इस कलियुग मे झूट इसले बिक जात आहे किंवा सच को खरीदने की सबकी अवकात नाही होती बरोबर ना हे सत्य परिस्थिती लक्षात घ्या त्यामुळे हे कलियुग आहे आपल्याला नाकारता येणार नाही आपण नामस्मरण एक प्रकारे केलंच पाहिजे जेणेकरून परमेश्वरापर्यंत लीन व्हायचं आहे म्हणून म्हणतो बा you रुपावळ घेतोय आणि वेळेचं भांद्रा कोणच करणार आहे okay

가. <목소리도>